हे बघा, आता आपलं आगमन झाले. या गेटपासून पाठीमागे एक आडवी भिंत आहे. हा जो परिसर आहे हा टोटली आपल्या महाराजांचा राजवाडा आहे. आता राजवाड्यामध्ये राजांचं बेडरूम, समोरचं रूम, इथे बोर्ड लिहिले राजवाडा म्हणून. दोन मजली होता. प्रत्येक इमारतीवरती असे लाकडाचे खांब होते. काही जागा महत्वाच्या असतात जिथे आपण लांबून नतमस्तक होऊ शकतो. त्यातच महाराजांचा राजवाडा ठिकाण. या वाड्यामध्ये आपल्या महाराजांचं वास्तव्य दहा वर्ष होतं. चप्पल खाली घ्या. याच महालामध्ये आपल्या महाराजांचं वास्तव्य होतं आणि याच वाड्यात आपल्या राजांचं निधन झाले तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला. वार शनिवार, दुपारी बाराच्या पारीला हनुमान जयंती होती. महाराजांचा मृत्यू इथे झाला, पण त्यांची समाधी इथून पुढे एक मंदिर आहे महादेवाचं, जगदीश्वर. महाराजांची प्रेतयात्रा गेली, त्यांच्या चितेला अग्नी दिली गेली. राजांचा मृत्यू Raigad किल्ल्यावर झाला, पण जन्म पुण्याला झाला, शिवनेरी किल्ला. पन्नास वर्षात आपल्या महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ले जिंकले. एवढी पवित्र जागा आहे की येणारे लाखो शिवभक्त आलेल्या मोठ्या अभिमानाने.